समाजाच्या सेवेसाठी आपले जीवन समर्पित करणाऱ्या समाजसेवकांच्या हृदयात मानवतेची उदार भावना तेजस्वीपणे चमकते. या क्षेत्रातील अशाच एक दिग्गज, ज्यांचे जीवन निस्वार्थीपणा आणि करुणेचे प्रतीक आहे, ती व्यक्ती म्हणजेच पद्मश्री सिंधुताई सपकाळ, म्हणजेच आपल्या सर्वांच्या प्रिय माई. या व्हिडिओद्वारे आपण सिंधुताई सपकाळ यांच्या असामान्य जीवनावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करत आहोत. माईंचे निस्वार्थी जीवन, दृढनिश्चय आणि त्यांनी समाजावर टाकलेली अमीट छाप तुमच्यासमोर प्रकट होते आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. सिंधुताईंचा जन्म 14 नोव्हेंबर 1948ला वर्धा जिल्ह्यातील पिंपरी मेघे या गावात झाला होता. घरच्यांनी मुलगी झाली म्हणून त्यांचे नाव चिंदी ठेवले. चिंदी म्हणजेच फाटलेल्या कापडाचा तुकडा. परंतु भविष्यात हीच चिंदी अनेक फाटलेल्या तिगळांना जोडेल याचा कुणी विचारही केला नसेल. गरिबी आणि घरच्यांच्या दबावामुळे सिंधुताईंना चौथीतूनच आपले शिक्षण सोडावे लागले. त्या 10 वर्षाच्या असतानाच त्यांचा विवाह आपल्यापेक्षा 20 ते 25 वर्षांनी मोठे असलेल्या श्रीहरी सपकाळ यांच्याशी झाला. त्यांना घरी प्रचंड सासूरवास सहन करावा लागत होता. कुटुंबात शैक्षणिक वातावरण देखील नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये सिंधुताई जंगलात लाकूडफाटा व शेण गोळा करताना सापडलेले कागद व पेपराचे तुकडे घरी आणायच्या आणि घरी कोणीही नसताना त्या वाचन व लिखाणाचा सराव करायच्या. वयाच्या 18व्या वर्षापर्यंत माईंची 3 बाळंतपणे झाली होती. त्या चौथ्या वेळी गर्भवती असताना त्यांनी आपल्या आयुष्यातील पहिला संघर्ष केला. तेव्हा गुरे वळणे हाच व्यवसाय होता. या गुरांचं शेण गोळा करताना बायकांचे कंबरडे मोडायचे. पुन्हा ते शेण दूरवर वाहून न्यावे लागत असे. परंतु या शेणाचा लिलाव फॉरेस्टवाले करायचे आणि त्याचा या महिलांना कोणताही मोबदला मिळत नव्हता. रस्त्यावर मुरुम फोडणाऱ्या लोकांना मजुरी होती, परंतु दिवसभर राबून दुरून शेण वाहणाऱ्या या महिलांना कोणतीही मजुरी नाही. या विरोधात चिंदीने बंड पुकारला आणि लढा सुरू केला. हा लढा तर त्या जिंकल्याच, परंतु त्यांना याची खूप मोठी किंमत मोजावी लागली. चिंदीच्या या कामगिरीमुळे गावचा जमीनदार दमडाजी आसतकर दुखावला होता, कारण त्याला फॉरेस्ट खात्याकडून येणारी मिळकत बंद झाली होती. याचा बदला म्हणून त्याने चिंदीच्या नवऱ्याला तसेच गावकऱ्यांना तिच्या पोटातील मूल आपले असल्याचा प्रचार सुरू केला. ही बातमी ऐकून नवऱ्याच्या मनात त्यांच्या चारित्र्याबद्दल संशय निर्माण झाला. त्याने माईंना बेदम मारले आणि गुरांच्या लाथा खाऊन मरून जाईल अशा हेतूने त्याने माईंना अर्धमेल्या अवस्थेत गुरांच्या गोट्यात आणून टाकले. परंतु त्या वाचल्या. गोट्यात त्यांच्या मुलीचा जन्म झाला. यानंतर त्या तशाच अवस्थेत आपल्या माहेरी आल्या, पण सख्या आईने त्यांना घरात घेतले नाही. या धक्क्यानं त्यांनी आपल्या इवलूशा मुलीला घेऊन रेल्वे स्टेशनावर आत्महत्येचा प्रयत्न देखील केला होता.
परंतु त्यांनी आपल्या मुलीसाठी माघार घेतली आणि रेल्वे स्टेशनावरच भीक मागू लागल्या. त्या दिवसभर भीक मागायच्या आणि रात्री स्टेशनावरच झोपायच्या. पण तिथे त्यांनी कधीही एकटे खाल्ले नाही. त्या स्टेशनावरील सर्व भिकारी व अनाथ मुलांना एकत्र घेऊन जेवण करायच्या. माईंनी अनेकदा स्मशानातील नैवेद्यावरही दिवस काढले होते आणि या सर्व संघर्षातून चिंदीची सिंधू झाली. यानंतर माई गावोगावी जाऊन व्याख्याने व भाषणे देऊ लागल्या. त्यांनी अनाथ मुलांच्या जीवनाला दिशा देण्यासाठी ममता बालसदन या संस्थेची स्थापना केली. त्यांनी आपल्या मुलीला श्रीमंत दगडूशेठ हलवाई संस्थेच्या माध्यमातून शिक्षणासाठी सेवासदन येथे दाखल केले आणि इतर बेवारस मुलांच्या जीवनाला दिशा देण्याचे कार्य सुरू ठेवले. यानंतर माईंनी बेवारस गायींसाठी गोशाला देखील बांधली. सिंधुताई सपकाळ यांनी स्थापन केलेल्या काही संस्था: बालनिकेतन हडपसर पुणे, सावित्रीबाई फुले मुलींचे वसतिगृह चिखलदरा, अभिमान बालभवन वर्धा, गोपिका गायीरक्षण केंद्र वर्धा, ममता बालसदन सासवड, सप्तहिंदू महिला आधार बालसंगोपन व शिक्षण संस्था पुणे. माईंनी आपल्या संस्थेच्या प्रचारासाठी आणि कार्यासाठी निधी संकलन करण्याच्या हेतूने अनेक प्रदेश दौरे देखील केले होते. आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरही त्यांनी आपल्या बोलण्याने समाजाला प्रभावित केले आहे. तसेच माईंना 750हून अधिक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. त्यापैकीच पद्मश्री, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार, अहिल्याबाई होळकर पुरस्कार हे काही मानाचे पुरस्कार आहेत. 2010मध्ये माईंच्या जीवनावर आधारित मराठी चित्रपट देखील प्रकाशित झाला होता. समाजासाठी आपले जीवन वाहून देणाऱ्या आपल्या माईंना मानाचा मुजरा. इथपर्यंत पोहोचलाच असाल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय maharashtra.